कालचं जे मराठी व्याकरण होतं त्यामध्ये आज आपण बघणार आहे धर्मवाचक. म्हणजेच काल सांगितलं तुम्हाला मी, धर्मवाचक म्हणजेच काय, तर भाववाचक नाम होत असते. तर या पटापट live. आपल्याला मराठी ग्रामर हे जवळपास 15 ते 20 दिवसात पूर्ण करायचं आहे, जास्तीत जास्त एक महिना, कारण आता एक्झाम फिजिकल वगैरे चालू होईल, तर एक्झाम लगेच होणार आहे. तर पोलीस भरतीवाल्यांसाठी ही स्पेशल बॅच आपण सुरू केलेली आहे संध्याकाळची मराठी व्याकरणची. तर चला मित्रांनो, आज आपण पाहत आहे धर्मवाचक नाम. तर धर्मवाचक नाम म्हणजे काय, तर तुम्हाला मी कालच सांगितलं होतं की व्यक्ती, वस्तू, प्राणी, ठिकाण यांच्यामधील गुणधर्माला दिलेलं नाव म्हणजे काय? धर्मवाचक नाम. ज्या नामाने सजीव व्यक्तीमधील भाव व निर्जीव वस्तूमधील गुणधर्म समजतो त्यास भाववाचक नाम म्हणतात. भाववाचक नामाची आता एवढी स्टँडर्ड लँग्वेज किंवा हे आपल्या पसणार नाही. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो की सरळ सरळ एक गोष्ट की भाववाचक नाम म्हणजे काय, असे नामं जे आपण पाहू शकत नाही, ज्याला स्पर्श करू शकत नाही, परंतु आपण त्याचा अनुभव घेऊ शकतो, तर त्याला आपण म्हणू भाववाचक नाम. तर भाववाचक नाम सामान्यपणे व विशेष नामे त्यांच्यामुळे आतील असतात, आश्रित असतात. भाववाचक नामाला स्पर्श, चव किंवा डोळ्यांनी पाहता येत नाही, हे पण काल आपण पाहिलं होतं. भाववाचक नामांना स्पर्श करता येत नाही, चव घेता येत नाही किंवा त्यांना डोळ्यांनी पाहता येत नसते. भाववाचक नाम हे नेहमी एकवचनी असते. तर अशा प्रकारे पहा, हे खूप महत्त्वाचं आहे. भाववाचक नाम हे एकवचनी असते का? तर हो, भाववाचक नाम हे एकवचनी असते. ठीक आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे भाववाचक नामाविषयी ही खूप महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. तर यावर प्रश्न विचारतात की भाववाचक नाम हे अनेकवचनी असते की एकवचनी असते, तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे भाववाचक नाम हे एकवचनी असते. सामान्यपणे विशेष नामे व विशेषण यांना विविध प्रत्यय लावून भाववाचक नाम बनते. आता ते कसं ते आपण पाहणार आहे. तर आता बघा, भाववाचक नामाचे प्रत्यय कोणते कोणते आहे? पन, पनात्व, यताई, गिरी वा आई. पन, पनात्व, यताई, गिरी वा आई. तर मित्रांनो पहा, यामध्ये तुम्हाला प्रत्यय दिसेल पन, पनात्व, यताई, गिरी वा आई. तर प य म्हणजे काय मग आता? सुंदर. तर सुंदरपासून काय बनते? सौंदर्य, माधुर्य, धैर्य, शौर्य, औदार्य, शैथिल्य आणि गांभीर्य. तर अशा प्रकारे विशेष नामापासून आपण भाववाचक नाम बनवू शकतो. तर बघा, सुंदर, शूर, उदार. तर सुंदरपासून सौंदर्य, शूरपासून शौर्य, उदारपासून औदार्य, धीरपासून धैर्य, तर शिथिलपासून शैथिल्य अशा प्रकारे बनते. नंतर त्व, देव, तर शत्रुत्व, मित्रत्व, शूरत्व, लघुत्व, महत्व, देवत्व. तर लक्षात ठेवायचं, हे शब्द खूप छान आहे, भाववाचक नाम म्हणून ते ओळखले जातात. पना, पण किंवा पणा. तर मग प्रामाणिक, प्रामाणिकपणा, मोठेपणा, लहानपण, शहाणपण. ठीक आहे. तासाठी, तापासून कोणते कोणते शब्द तयार करू शकतो? तर बघा, नम्र हा जर शब्द घेतला आपण तर कोणता होईल? नम्रता, समता, मित्रता, दूरता, भिन्नता. नंतर ई पासून घेतलं तर काय होणार बघा, श्रीमंती, श्रीमंती, गरिबी, लबाडी, रुंदी, लांबी, उंची, माधुरी. तर ठीक आहे. तर गिरी, दादा, दादागिरी, ताईगिरी, गांधीगिरी, कामगिरी, सावधगिरी. तर हे शब्द आपण सर्व भाववाचक नाम ओळखून भाववाचक नाम म्हणून आपण पाहत आहे. की पाटील म्हटल्यानंतर पाटील की, लोहार की, सोनार की. वा म्हटलं तर गोड, गोडवा, गारवा, ओलावा. आई म्हटलं तर नवल, तर नवलाई, चपळाई, भरपाई, दांडगाई. तर ठीक आहे ना, याला आपण काय म्हणू? तर याला म्हणू आपण भावाचक नामे. पन पनात्व यताय गिरी वा आ ई, पन पनात्व यताय गिरी वा आई हे प्रत्यय आहे मित्रांनो आणि तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. तर चला, हे झाले आपले भावाचक नाम. आता घेणार आहे आपण विशेषण आणि तद्धित प्रत्यय भावाचक नामे. चपळचं काय होणार आहे? चपळाई, चपळाई. गरीबचं ई प्रत्यय लावतो आपण आणि गरिबी म्हणते. शहाणाला पणा हा प्रत्यय लावला तर शहाणपणा बनते. तर ठीक आहे ना, तर हे आपण बघितलं आहे. आता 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 डायरेक्ट आपण खाली येऊ. भावाचक नामे कोणते कोणते असते? तर यश, कीर्ती, विश्वास, अभिनय. यश, कीर्ती, विश्वास आणि अभिनय. तर बघा मित्रांनो, क्रिया दाखवणारे नामे कोणते कोणते आहे? तर हास्य, चोरी, उड्डाण. आता नेक्स्ट आहे धर्मीवाचक नाम. नेक्स्ट आहे धर्मीवाचक नाम. धर्मीवाचक नाम म्हणजे काय? तर गुण किंवा धर्म ज्या नामामध्ये राहतो म्हणजेच वास करतो त्या नामांना धर्मीवाचक नाम असे म्हणतात. सामान्यपणे व विशेष नामे यांच्यामध्ये गुण धर्म राहतो म्हणून त्यांना धर्मीवाचक नाम असे म्हणतात. वस्तू, जगातल्या प्रत्येक गोष्टीला वस्तू असे समजले जाते. वस्तूचे दोन प्रकार म्हणतात, जाती आणि व्यक्ती. जाती आणि व्यक्ती. तर आता जातीमध्ये बघा मित्रांनो, एकसारख्या दिसणाऱ्या वस्तूंना किंवा एकाच प्रकारच्या वस्तूंना जाती असे म्हणतात. फॉर एक्झाम्पल, सामान्य नाम, सामान्य नाम. तर बघा, सामान्य नाम जातीमध्ये पाहू शकतो आपण, एकसारख्या दिसणाऱ्या वस्तूंना किंवा एकाच प्रकारच्या वस्तूंना जाती असे म्हणतात. सामान्य नाम, आता एकाच जातीच्या वस्तूंना जे नाव दिलं जाते ना मित्रांनो, त्याला सामान्य नाम असे म्हणतात. आता सामान्य नाम म्हणजे नेमकं काय? तर बघा की एकसारख्या दिसणाऱ्या वस्तू, प्राणी, व्यक्ती, ठिकाणे, दृश्य वस्तू, अदृश्य वस्तू या सर्वांना जे नाव दिलं जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. सामान्य नामांना स्वतःचा अर्थ असतो. फक्त सामान्य नामाचेच अनेक वचन होत असते. सामान्य नामाचे अनेक वचन होते, तर भाववाचक नामाचे अनेक वचन होते का?
सामान्य नामाचे अनेक वचन होत असते, तर भाववाचक नामाचे अनेक वचन होते का, हा माझा प्रश्न आहे तुम्हाला. आताच आपण पाहिलं होतं की भाववाचक नामाचे अनेक वचन होत नसते, तर सामान्य नामाचे अनेक वचन होत असते. फॉर एक्झाम्पल, मी जर म्हटलं गरिबी हे भाववाचक नाम आहे, याचं अनेक वचन करा, तुम्ही कसं म्हणाल, काय होते, तर काहीच करू शकत नाही. पण तेच जर म्हटलं मी तुम्हाला मुलगा हे सामान्य नाम आहे, तर मुलगा, तर याचं काय होईल, किंवा झाड तर काय होईल, झाडे, मुलगाचं मुलगे. तर अशा प्रकारे काय होते की सामान्य नामाचे अनेक वचन होत असते मित्रांनो, तर भाववाचक नामाचे अनेक वचन होत नसते, हे नेहमी लक्षात घ्यायला पाहिजे. नंतर बघा, सामान्य नामाला स्वतःचा अर्थ असतो, फक्त सामान्य नामाचेच अनेक वचन होते. सामान्य नामाला जातीवाचक नाम, गटवाचक नाम असे म्हणतात. सामान्य नाम लिंग व वचन दर्शविते. पदार्थवाचक नामे व समूहवाचक नामे यांचा समावेश सामान्य नामामध्ये होतो. ते एवढं तुमच्या लक्षात ठेवायचं आहे. पदार्थवाचक नाम आणि समूहवाचक नाम हे लक्षात ठेवायचं. काय काय सांगत आहे मी, सामान्य नाम म्हणजे काय, की सामान्य नामाचा अनेक वचन होते का, तर हो, सामान्य नामाचे अनेक वचन होत असते. मग भाववाचक नामाचे अनेक वचन होते का सर, तर नाही, भाववाचक नामाचे अनेक वचन होत नसते. का हो सर, की विशेष नामाचे अनेक वचन होत असते का, तर नाही, विशेष नामाचे पण अनेक वचन होत नसते, लक्षात ठेवायचं. समजा जर माझं नाव आहे धीरज, तर धीरजचं अनेक वचन कसं करणार आहे मी, नाही आहे. म्हणून विशेष नामाचं अनेक वचन होत नसते, सामान्य नामाचं अनेक वचन होते, तर भाववाचक नामाचं अनेक वचन होत नाही, एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. नंतर बघा, उदाहरणार्थ नातेसंबंध, मनुष्य प्राणी, मनुष्य, स्त्री, राजा, राणी, मूल, आई, बाबा, शिक्षक, विद्यार्थी, मामा, मावशी, चोर, शिपाई, नवरा, पत्नी आणि पती. तर हे सगळे काय आहे, तर सामान्य नाम आहे. मुलगी म्हटले तर सुता, तनया, आत्मजा, कन्या, दुहिता, नंदिनी, पुत्री, तनुजा. स्त्री म्हटली तर ललना, अबला, वनिता, रमणी, अंगना आणि अनिता. तर नंतर स्त्रीसाठी वेगवेगळे शब्द आहे, अंतरी, अस्तुरी, बायको, पत्नी, स्त्री. एका स्त्रीसाठी शब्द पहा किती किती आहे, अस्तुरी, बायको, पत्नी, स्त्री. मानिनी, मानी स्त्री, मान असलेली स्त्री. मालिनी, अतिशय सुंदर स्त्री. वेल्लाडी, प्रिय स्त्री. वामा, वामांगी, पत्नी, सुंदर स्त्री. वहारी म्हणजे सून. पुरंत्री, सुंदर प्रौढ स्त्री. चारुगात्री, सुंदर स्त्री. अनुरक्ता, प्रेमात पडलेली, हा पेपरात आलेला आहे मित्रांनो. अनुरक्ता म्हणजे काय, तर प्रेमात पडलेली. अनुरक्ता म्हणजे काय, तर प्रेमात पडलेली. तर अशा प्रकारे तुम्हाला हे समानार्थी शब्द महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर हे शब्द आपल्याला सामान्य नाम म्हणून सुद्धा विचारले जात असतात मित्रांनो. तर तुमच्यासाठी आज आपण एवढं घेणार आहे. तर वेळातला वेळ काढून आपण मराठी ग्रामर हे टॉपिक जवळपास एका महिन्यामध्ये कंप्लीट करणार आहे मित्रांनो. जवळपास सर्व स्पर्धा परीक्षांना हा टॉपिक असतोच असतो. तर पोलीस भरतीसाठी आपण स्पेशल म्हणून हा टॉपिक आता इथं घेत आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो अशाच व्हिडिओसाठी. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला भेटूया. जय हिंद, जय भारत.